सांजधारा या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया ए आणि ऐ या मुळाक्षरांचे शब्द. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला शब्द आहे एक, ऐका, एकटा, ऐक, ऐकू, ऐठ, ऐन, ऐक्य, एकला, एकदा, एकूण, एडका, एरवी, एरवी, ऐकून, ऐकीव, एकच, एकाचे, एप्रिल, एवढे, ऐश्वर्या, ऐश्वर्य, ऐच्छिक, ऐकणे, एखाद्या, एखादा, एखादी, एखादे, एसटी, ऐवज, ऐरावत, ऐरण, ऐवजी, एव्हाना, एवढा, ऐहिक, एकता, एकांश, एकांत, एकलव्य, एकाक्ष, एकाग्र, एकपद, एकदंत, एकत्र, एकत्रित, ऐनवेळी, एवढेच, एवढ्यात, एवढंच, ऐसपैस, एकविरा, एकनाथ, एकदम, एकीकडे, एखाद्याला, ऐतिहासिक, एवढेच, ऐकायला, एकेश्वर, ऐतखाऊ, एकादशी. सांजधारा या माझ्या यूट्यूब चॅनलवरचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा सांजधारा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.